ग्रामपंचायत ताडाळी येथे मागील सुमारे साडेचार वर्षांच्या कालावधीत राबविण्यात आलेल्या विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून, या प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी जिल्हा परिषद प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यासंदर्भात ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी पुलकित सिंग यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद केल्यानुसार संबंधित कालावधीत सरपंच व उपसरपंच यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामे प्रत्यक्षात न करता किंवा अपूर्ण अवस्थेत ठेवूनही शासकीय निधीची उचल करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. काही कामे तर शासनाची आवश्यक परवानगी न घेता नियमबाह्य पद्धतीने करण्यात आल्याचेही ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तसेच शासकीय निधीचा गैरवापर करून वैयक्तिक लाभ घेतल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित कालावधीत मंजूर झालेली सर्व विकास कामे, त्यावर झालेला खर्च, कामांची प्रत्यक्ष स्थिती आणि कागदपत्रांची सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, तसेच भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अपहार केलेली रक्कम वसूल करावी, अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. यावेळी निवेदन देताना कवडू दिवसे, विलास चिवंडे, असीम खान, नामदेव जुनघरे, हेमराज जुनघरे, पवन चनकापुरे, संजय जानवे, आकाश जुनघरे, सचिन वरारकर आणि सूरज जुनघरे उपस्थित होते. ग्रामपंचायतीतील कथित भ्रष्टाचार प्रकरणी प्रशासन काय भूमिका घेते, याकडे आता ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।